सिडको परिसर म्हटलं की कामगार वस्ती म्हणून ओळखली जाते आणि या वस्तीमध्ये अनेक कामगार राहत असतात आणि या सिडकोवासियांच्या संरक्षणासाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी आता कठोर पावलं उचलल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सिडको परिसरात टवाळखोरी करणाऱ्या तसेच चौका चौकात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी चोप दिला आहे. मद्यप्राशन करून शिवीगाळ करणे, दहशत माजवणे, दुचाकी वाहन जोरात चालवणे, रात्री उशिरापर्यंत चौकात थांबणे अशा टवाळखोरांना अंबड पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्याने महिला वर्गामध्ये तसेच नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. यापुढे देखील अंबड पोलिसांची पायी पेट्रोलिंग सुरूच असणार असं सांगितलं जात आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।